हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये एकदम नवीन प्रकारची रेसिपी तयार करणार आहोत. व्हिडिओ आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी एक मुठ्ठी कोथिंबीर घेतला. सर्वात अगोदर व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे कोथिंबीर. याला माती लागलेली असते त्यामुळे दोन पाण्याने धुवून घ्यायचं. कट करण्याच्या अगोदरच कोथिंबीर धुवायचं आहे. कोथिंबीर कट करण्याच्या अगोदरच धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधील पोषक द्रव्य निघून जाणार नाही. तर छान असं दोन पाण्याने वॉश करून घेतलं. आता याला जेवढं जमेल तेवढं बारीक असं कट करून घ्यायचं. यामध्ये जाड जर दंडे असतील तर ते तुम्ही अगोदरच काढून घेऊ शकता आणि कोवळ्या दंड्यांचा इथे वापर करायचा आहे. तर पाहू शकता एकदम बारीक असं कोथिंबीर मी कट करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलं, त्यामध्ये चमचाभर तेल घालायचं. तेल जास्तही वापरू नका. 1 चमचा भरून यामध्ये जिरे घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिऱ्याचा वापर थोडा जास्त करायचा आहे, खूप छान फ्लेवर येतो. 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत जिऱ्यावरती. तीळ लगेचच तडतडायला लागतात, त्यामुळे पटकन आपल्याला इथे मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही इथे मिरच्या कट करून वापरल्या तरीही चालेल, पण घरात छोटे मुलं असल्यामुळे मी मिरची छान ठेचून घेतलेली आहे. आणि याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. तीळ छान लालसर झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि तिला छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला इथे जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही, कमीत कमी मसाल्यांमध्ये एकदम बेस्ट रेसिपी तयार करणार आहोत. तर कोथिंबीर छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं 1 ते 2 मिनिटांपर्यंत. तर कोथिंबीर छान असा सॉफ्ट झालेला आहे, त्याला कलरसुद्धा एकदम डार्क आलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने छान शिजल्या गेलेला आहे कोथिंबीर. कोथिंबीर इथे छान सॉफ्ट झालेला आहे. आता इथे 1 कप पाणी घातलेलं आहे. याला छान असं उकड काढून घ्यायची आहे पाण्याला. पाणी छान उकळून घ्यायचं आहे मीडियम आचेवरच. तर पाहू शकता पाणी छान असं उकडलं गेलेलं आहे. आता यामध्ये ज्या कपाच्या सहाय्याने आपण पाणी घेतलेला होता, तुम्ही इथे वाटीसुद्धा एक सेट करून घेऊ शकता. तर इथे ज्या कपाने पाणी घातलेलं होता त्याच कपाच्या सहाय्याने 1 कप बारीक चाळून घेतलेला रवा घालायचं आणि त्याला थोडं थोडं घालून मिक्स करायचं. म्हणजे इथे गाठी होऊ द्यायच्या नाही आपल्याला, गाठी मोडत मोडत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
1 कप रवा तर 1 कप पाणी हा प्रमाण मी इथे वापरलेला आहे. जर तुम्हाला बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं 1-2 चमचे पाणी गरम करून घातलं तरीही चालेल, किंवा बॅटर जास्त पातळ वाटत असेल तर थोडासा 1-2 चमचे रवा घातला तरीही चालेल. तर संपूर्ण रवा घालून मी इथे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. शिजवून घ्यायचं आपल्याला याला. पाणी तर उकडलेलाच होता, रवा छान शिजला जातो, तरीही याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि व्यवस्थित एकजीव करून झालं की यावरती झाकण लावून 1 मिनिटापर्यंत वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे रवा छान शिजेल, कच्चा राहणार नाही. तर 1 मिनिट झालेली आहे, यामध्ये रवा छान शिजला गेलेला आहे. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि 1 मिनिट परतून घ्यायचं. इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे, त्यामुळे खाली लागलेलं आहे. जर तुम्ही नॉनस्टिक कढई घेतली तर खाली लागणार नाही, पटकन निघून जाईल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे, पाहू शकता. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि याला थोडं थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घ्यायचं. आपण एकदम नवीन पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत. इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्की करू शकता आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचं, म्हणजे थोडं थंड करून घ्यायचं आहे मिश्रणाला. मिश्रणाला कलर पाहू शकता, कोथिंबीरीमुळे खूप छान असा आलेला आहे आणि मिश्रण छान असं शिजलंसुद्धा गेलेलं आहे. आता हाताला थोडं तेल लावून याला मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे चटके लागू शकतात हाताला. तर अशा पद्धतीने छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याचे बॉल्स तयार करायचे आपल्याला. अशा पद्धतीने पाहू शकता, छान असं बॉल्स तयार झालेला आहे. दुसरा बॉलसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा. थोडासा पीठ घ्यायचा हातावरती आणि त्याला रोल करायचं. अशा पद्धतीने बॉल तयार करायचा आहे. सर्व पिठाचे बॉल्स मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. सर्व बॉल्स रेडी झालेले आहेत, पाहू शकता. दिसायला जेवढे भारी, खायला त्यापेक्षा कितीतरी पटीने टेस्टी होणार आहेत. खूप छान कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण याला शॅलो फ्राय करूयात. तर त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे. तेल छान गरम झालं की तेलामध्ये सोडायचे आहेत सर्व बॉल्स. आपली आजची रेसिपी एकदम नवीन प्रकारची आहे फ्रेंड्स, तुम्ही आधी कधी बघितली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि याला छान असं मीडियम आचेवरच सर्व साईडने गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय होऊ द्यायची आहेत. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला जरूर प्रेस करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.
तर बॉल्सना खूप छान गोल्डन कलर येत आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम हाय करू नका, नाहीतर बाहेरून खूप जास्त डार्क कलर येईल. तर पाहू शकता खूप छान लाईट सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण सर्व बॉल्स काढून घेणार आहोत. तर मी इथे टिश्यू पेपर घेतलेला आहे, यावरती बॉल्स मी काढून घेणार आहे. आणि याच पद्धतीने सर्व बॉल्स तेलामध्ये टाकायचे आहेत आणि मीडियम आचेवरच छान असं लाईट सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. पाहू शकता छान असा कलर आला. यांनासुद्धा टिश्यूवरती काढून घेणार आहे, म्हणजे एक्सेस ऑइल सर्व निघून जाईल. सर्व बॉल्स मी तयार करून घेतले. खूप छान कलर आलेला आहे. जिरा आणि तिळाची टेस्ट एकदम भारी येणार आहे. आता बॉल्स आपण सर्व करूयात. सॉससोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता. मुलांना डब्यासाठी सुद्धा ही रेसिपी तयार करून देऊ शकता. गरम गरम तर छान वाटतात, परंतु थंड झाल्यानंतरही खूप टेस्टी वाटतात. आता आपण बॉल्स तोडून बघूयात. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून मऊ लुसलुशीत अशा पद्धतीचे बॉल्स तयार झालेले आहेत. दुसरे बॉल्ससुद्धा तोडून दाखवते मी. खूप छान रेसिपी झालेली आहे कोथिंबीर आणि रव्यापासून. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.